शेगाव शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी जेव्हा शाहगाव शहरातील पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक विसम नामे गणेश सखाराम बांगर राहणार मानेगाव जिल्हा वाशिम याला विचारपूस करता त्याने उडवाडवीची उत्तरं दिली त्यावेळेस त्याच्याकडून माहिती त्याच्याबरोबर ते जी लहान मुलगी आहे तिची विचारपूस करता ती मुलगी दिग्रस येथील निघाली सदर इस्मावरती दहा महिन्यांपूर्वी दिग्रस येथे त्या मुलीला अपहरण करून घेणं घेऊन जाण्याचा गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे त्या अपघात मुलीला पण आम्ही सोडवले आणि त्याला सदर ताब्यात घेतलेले आहे दिग्रज पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेले असून ते त्यांची पोलीस टीम येत आहे त्यांच्या ताब्यात आम्ही देण्याची प्रक्रिया पूर्ण करत असून सदर संशयित आरोपीची आम्ही कोर्ट चेकरद्वारे माहिती घेतली असता त्यावर ते एकूण तेरा गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहे त्यापैकी सध्या तो तीन पोलीस स्टेशनला हवा आहे त्यामध्ये रसायनी जिल्हा रायगड या पोलीस स्टेशनला त्याने एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा केलेला आहे तसेच त्याने आतापर्यंत वाशिम शहर येथे पाचशे एकवीस ऑब्लिक अठरा कलम दोनशे एकवीस दोनशे बावीस दोनशे चोवीस मंगरुळपीर येथे तेहतीस ऑब्लिक सतरा कलम चारशे वीस वाशिम शहर येथे एकशे चाळीस ऑब्लिक सतरा कलम चारशे वीस कारंजा ग्रामीण दोनशे एक ऑब्लिक वीस कलम तीनशे एकोणऐंशी चोरीचा पुसद येथे एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार सोळा कलम चारशे सहा मालेगाव पोलीस स्टेशन जिल्हा वाशिम इथे पन्नास ऑब्लिक दोन हजार बारा चारशे वीस गंगापूर नाशिक येथे एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंधरा वडगाव यवतमाळ जिल्हा येथे एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार सोळाचा दोनशे चोवीस नानलपेठ परभणी येथे अठरा ऑब्लिक दोन हजार सतरा कलम चारशे सहा जुहू मुंबई येथेही त्याच्यावरती चारशे पंच्याहत्तर ऑब्लिक सोळा चारशे वीसचा गुन्हा आहे रसायनी रायगड येथे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस आणि दिग्रसचा जो गुन्हा मी आता आपल्याला सांगितला दोन हजार चोवीस तीनशे चार नशिराबाद पोलीस स्टेशनला तीनशे त्रेसष्ट सदर आरोपी हा पोलिसांच्या तावडीतून दोनदा पळून गेलेला आहे त्यावरती तेथेही दो गुन्हे दाखल आहेत असा एक अत्यंत सराईत आणि असा आरोपी गुन्हे प्रकटीकरण पथकाने पकडलेला आहे शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या मुलगी ती ताब्यात आहे का आणि त्याची काय सदर लहान मुलीला आम्ही आमच्या महिला कक्षात ठेवलेले आहे तिचे आई वडीलही येत आहेत है, आणि दिग्गज पोलिसही येत आहेत है, त्यांच्या ताब्यात लवकरच देण्यात येईल तिलाही आम्ही सुखरूप सोडवलेले आहे त्याच्या आवडत तावडे